जय शिवराय मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत महाराष्ट्राची दक्षिण काशी म्हणून ओळखलं जाणारं क्षेत्र म्हणजे संगम माहुली या ठिकाणी. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला नद्यांच्या संगमावरती एक काशी विश्वेश्वराचं महादेव मंदिर पाहायला भेटतं. अतिशय प्राचीन आणि पुरातन हे मंदिर या ठिकाणी असल्याचं पाहायला भेटतं आणि हे संपूर्ण चित्रीकरण आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मंडळींनो, काशी विश्वेश्वर मंदिर कसं हे पाहूया आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून.
संगम माहुली या गावामध्ये कृष्णा आणि वेण्णा नदीचा संगम होतो. या नदीच्या संगमाच्या काठावरती आपल्याला हे प्राचीन मंदिर या ठिकाणी पाहायला भेटते. मंदिरात जाण्यासाठी आपल्याला नदीच्या पात्रातून हा पायरी मार्ग केलेला पाहायला भेटतो. अतिशय सुंदर अशा या पायरी मार्गाने आपण मंदिराच्या परिसरामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला या दोन मूर्त्या या ठिकाणी पाहायला भेटतात. तर मंडळींनो, ह्या दोन मूर्त्या कोणत्या देवी देवतांच्या आहे हे कमेंट करून नक्की सांगा. सातारा शहरापासून पूर्वेला पाच किलोमीटर अंतरावर कृष्णा वेण्णा हा संगम आहे. अगदी प्राचीन काळापासून हे ठिकाण सुप्रसिद्ध असावे, कारण वाल्मिकी रामायणातही या ठिकाणाचा उल्लेख आहे.
छत्रपती राजाराम महाराजांच्या काळात कोथा प्रभुणे यांनी क्षेत्र माहुली हे गाव वसविले अशी एक नोंद गॅजेटियरमध्ये आहे. असे असले तरी त्याहूनही प्राचीन वसाहतीचे पुरावे या गावात आहे. संगम माहुलीची स्थापना शाहू महाराजांच्या काळात झाली. शाहू महाराज काही धार्मिक विधी करण्यासाठी माहुलीस आले असता त्यांना ब्राह्मण उपलब्ध झाला नाही. मग ते विधी त्यांच्याबरोबर आलेल्या श्रीपतराव पंतप्रतिनिधी यांनी केले. त्याबद्दल शाहू महाराजांनी त्यांना एक चाहूर म्हणजे जवळपास शंभर एकर इतकी जमीन दान दिली. पंतप्रतिनिधींनी देखील या संधीचे सोने केले. कृष्णा वेण्णेच्या पश्चिम काठावर गाव वसवून संस्कृत वेद अध्ययनास प्रोत्साहन दिले. नदीच्या काठावर अतिशय देखणे घाट आणि मंदिरे बांधली. त्यातीलच हे Kashi vishweshwar mandir आपण आज आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत. श्री Kashi vishweshwar mandir भगवान शिव यांना समर्पित आहे आणि ते संगम माहुली येथे आहे. हे मंदिर सतराशे पस्तीसमध्ये श्रीपतराव पंतप्रतिनिधी यांनी बांधले असल्याचे मानले जाते. हे मंदिर कृष्णा नदीच्या काठावर हेमाडपंथी स्थापत्य शैलीत बांधले गेले आहे. मंदिर परिसरामध्ये आपल्याला एक नंदी मंदिरही पाहायला भेटते. या नंदी मंदिराच्या चौथऱ्यावरती आपल्याला विशिष्ट प्रकारची कोरीव शिल्प कोरलेली या ठिकाणी पाहायला भेटतात. ही शिल्पे म्हणजेच राजघराण्याची चिन्ह म्हणून पूर्वी वापरली जात असे. या मंदिराची रचना म्हणजे एक गर्भगृह, एक अंतराळ आणि एक सभामंडप आहे. तो सभामंडप बेसॉल्ट दगडात बनवला आहे. गर्भगृहात भगवान शिव लिंगाच्या रूपात दिसतात. मंदिराच्या भिंती सुंदरपणे कोरीव काम केलेल्या शिल्पांनी सजवलेल्या आहेत. मंदिराच्या गर्भगृहामध्ये कुठलेही व्हिडिओ आणि फोटो काढण्यासाठी परवानगी नाही, त्यामुळे आपल्याला गर्भगृहाचे आतील फोटो घेता आले नाही. तर आता आपण आलेलो आहोत मंदिराच्या बाह्य भागामध्ये. अतिशय सुंदर अशी कलाकृती या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते. मुख्य मंदिराचे बांधकाम काळ्या पाषाणात केले असून शिखर चुनेगच्ची बांधकामाने सजवले आहे. मंदिराच्या गर्भगृहाचे बाह्यांग तारकाकृती असून मंदिराचा मुखमंडप स्तंभरचना पाहिली असता बाराव्या तेराव्या शतकातील यादवकालीन मंदिराची आठवण होते.
मंदिराच्या तिन्ही बाजूंनी भव्य अशी तटबंदी आपल्याला या ठिकाणी असल्याचे दिसते. याच तटबंदीवरती आता आपण आलेलो आहोत आणि याच तटबंदीमध्ये आपल्याला एक बुरुज देखील असल्याचे या ठिकाणी दिसून येते आणि या बुरुजावरून टेहाळणीचे काम करण्यासाठी हा बुरुज उभारला गेला असावा. या ठिकाणावरून आपल्याला संपूर्ण नदीपात्र पाहता येते. तसेच पूर्वेकडे असणारा घाट हा देखील आपल्याला या ठिकाणावरून पाहता येतो. तटबंदीवरती आल्यानंतर ज्यावेळेस आपण हे मंदिर या ठिकाणावरून पाहतो त्यावेळेस आपल्याला ह्या मंदिराची संपूर्ण सुंदरता काय आहे ते या ठिकाणावरूनच दिसून येते. अतिशय सुंदर असं हे मंदिराचं बांधकाम आपल्याला या ठिकाणी दिसून येते आणि शिखरावरतीही आपल्याला दैव कोष्टके कोरल्याचे पाहायला भेटतात. याच रस्त्याने आपल्याला संपूर्ण तटबंदी फिरता येते आणि याच तटबंदीच्या आतमध्ये आपल्याला ओहऱ्या काढल्याचे पाहायला भेटतात.
तर मंडळींनो, आज आपण आलो होतो संगम माहुली या ठिकाणी. तर या ठिकाणावरती आपल्याला दोन नद्यांच्या संगमावरती काशी विश्वेश्वरांचं महादेव मंदिर पाहायला भेटतं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्कीच लिहा आणि आपल्या संपूर्ण चॅनलवरती फक्त मंदिर आणि ऐतिहासिक वास्तूंचेच व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर हे पाहण्यासाठी तुम्ही चॅनल एक वेळ अवश्य सबस्क्राईब करा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.